या बातमीपत्राचं प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील, प्रोप्रायटर राजय्या गज्जम, 9423591259. सराईत गुन्हेगारास अटक, तीन गुन्हे उघडकीस, गुन्हे शाखेची कामगिरी. शहर गुन्हे शाखेच्या पोलिसांनी सराईत गुन्हेगारास अटक करून तीन गुन्हे उघडकीस आणले. या कारवाईत पोलिसांनी सोन्याचे दागिने, रोख रक्कम, दुचाकी असा सुमारे 1 लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. शुभम अशोक मडिवाळ, वय 20, सध्या राहणार कॉलनी नंबर 1, नंबर लेन 1, टेकवडे पेट्रोल पंपामागं, आकाशवाणी, हडपसर, पुणे, कायम राहणार हनुमान मंदिराजवळ, दोड्डी रोड, कुंभारी, सोलापूर असं अटक करण्यात आलेल्याचं नाव आहे. शहर गुन्हे शाखेच्या पोलिसांना मिळालेल्या माहितीवरून पोलिसांनी महालक्ष्मी मंदिर ते मार्केट यार्ड या रस्त्यावर पहाटेच्या सुमारास शुभम मडिवाळ यास ताब्यात घेतलं. त्याची अंगझडती घेतल्यानंतर त्याच्याजवळ रोख रक्कम 25,000 रुपये, एक सोन्याचा बदाम मिळून आलाय. त्यामुळे त्याच्याकडे अधिक चौकशी केली असता त्याच्याकडे दोन दुचाकी मिळून आल्यात. त्या त्याने साईबाबा चौक आणि अरमान रेसिडेन्सी येथून चोरल्याचं सांगितलं. त्याच्याकडे मिळून आलेले सोन्याचे बदाम, रोख 40,000 रुपये समर्थ रेसिडेन्सी येथील बंद घरातून चोरल्याचं सांगितलं. त्यानुसार पोलिसांनी त्याच्याकडून MIDC police ठाण्यातील दोन आणि जेल रोड पोलीस ठाण्यातील एका गुन्ह्यातील 95,000 रुपये किमतींचा मुद्देमाल जप्त केला. ही कारवाई पोलीस आयुक्त एम राजकुमार, उपायुक्त दीपाली काळे, सहाय्यक पोलीस आयुक्त राजन माने, पोलीस निरीक्षक सुनील दोरगे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक अल्फाज शेख, पोलीस अंमलदार बापू साठे, वसीम शेख, सुभाष मुंडे, सैपन सय्यद, सतीश काटे, प्रकाश गायकवाड, मच्छिंद्र राठोड यांनी केले. Varun Financial Services, SBU Mutual Benefits Fund, आपला पैसा सुरक्षित व योग्य ठिकाणी गुंतवणूक करून आर्थिक लाभ मिळवून देणारी संस्था. गेल्या 3 वर्षापासून सोलापूर, महाराष्ट्रासह आंध्र, तेलंगणा, कर्नाटकातील गुंतवणूकदारांना आर्थिक साक्षरता बनवत योग्य मार्गदर्शन. वरुण फायनान्शियल सर्व्हिसेस अधिकृत सेबीच्या नियमानुसार Association of Mutual Fund in India नोंदणीकृत म्युच्युअल फंड डिस्ट्रीब्युटर विजयकुमार अंकम यांच्याकडून गेल्या 18 वर्षापासून गुंतवणूकदारांना फायदेशीर आणि योग्य मार्गदर्शन.
मागील 44 वर्षामध्ये अनेक वेळा मार्केट अनेक कारणामुळे कोसळलेलं आहे, पण थोडंसं मार्केटला वेळ दिला तर ते परत रिकवर होऊन चांगलं रिटर्न दिलेला आत्तापर्यंतचा हा मार्केटचा अनुभव आहे. त्यामुळे म्युच्युअल फंडामध्ये जरी जोखीम असलं तरी आपल्याला चांगलं रिटर्न्स मिळू शकतात.
सल्ला: प्रत्येक महिन्यात गुंतवणूकदारांना योग्य मार्गदर्शनासाठी आर्थिक जागरूकता अभियान शिबिराचं आयोजन, गुंतवणुकीत आर्थिक परतावा आणि विविध फायनान्शियल कर्जाची सोय, प्रायव्हेट कंपनी, ट्रस्ट, देवस्थान, शाळा, महाविद्यालय, पतसंस्था, बँकेतील आर्थिक गुंतवणुकीसाठी योग्य मार्गदर्शन. याशिवाय मेडिक्लेम, लाईफ इन्शुरन्स, वाहन विमा आदी सुविधा फक्त आणि फक्त वरुण financial services, SBU Mutual Benefits Funds. संपर्क विजयकुमार अंकम, मोबाईल क्रमांक 9226389292. शाखा नंबर 1, गव्हर्नमेंट पॉलिटेक्निक, गुर्रम हॉस्पिटल जवळ, सोलापूर. शाखा number 2, SBU Mutual Benefits Fund, Kanale complex, State बँकेसमोर, सोलापूर.